ही एवढी मोठी नर्सरी आहे. मी त्या नर्सरीमध्ये एक वडाचं झाड घ्यायला आली आहे. ह्या दादांनी मला ते झाड दिलं आणि म्हटलं रोपटं लावण्यापेक्षा आपण एक वृक्षारोपण पण होईल आणि पावसाळा चालू झाला आहे म्हणून म्हटलं वडाचं झाडच घेऊन त्याची छान पूजा पण करता येईल. कारण पॅरालिसिसमध्ये बायकांची इच्छा होती की आम्हाला इथे पूजा करायला मिळेल का, म्हणून मी त्यांना सहजच म्हटलं हो चालेल. तर मी आत्ता वडाचं झाड घेतलंय दादांकडनं. म्हटलं फांद्या तोडण्यापेक्षा आपण चांगल्या पद्धतीने एक रोपटं घेतलं आणि ते लावलं तर कुठेही फेऱ्या मारणं आणि सात जन्मी तोच नवरा मागणं, <laughs> कारण त्यांच्या अगदी दुःख काळात नवरा त्यांच्याशी अगदी ठामपणे उभा होता आणि आज त्या ट्रीटमेंट घेत आहेत.
मॅडम घ्या ना हातात तुम्हाला.
धीरे धीरे पैर लगेगा. और ये या आहेत आमच्या अश्विनीताई. तर आज आम्ही पूजा करणार आहोत, कारण शक्य नाही आहे, कारण अश्विनीताईंना अजिबात उभं राहता येत नाही आहे, पण ह्यांना थोडं तरी चालता यायला लागलं आहे. ह्या काकूंना पण चालता यायला लागलं आहे, बांदल काकूंना. आज आम्ही पूजा करणार आहोत. तर ताटघेन थोडंसं अजून इंडिपेंडंट संध्याताई चालू शकत नाही आहे, पण प्रयत्न तर आमचा असाच राहील. आणि मी आज सकाळी सकाळी खास ह्यांच्या सगळ्यांसाठी आले, कारण मी तर पूजा करू शकते जाऊन झाडाखाली, पण मला ह्यांच्यासोबत पूजा करायला एक वेगळा आनंद येणार आहे आणि त्यांच्याकडनं पूजा मी करवून घेणार आहे.
ते लाईट.
चला तुम्ही हळदी कुंकू व्हा. त्यासाठी आपली कर्म चांगली पाहिजे आणि
हो.
हाँ,
सेवाभक्ती पाहिजे.
अरे यार.
कर्म तेरा सच्चा है तो ईश्वर तेरी दासी है.
हा चला मंत्र सुरू करा.
हा म्हणा, उपनिषद चालू करा.
करतात.
असे सगळेजण आमच्या अश्विनीताई, संध्याताई, बांदल आजी सगळेजण आम्ही पूजा करतोय.
ओम आनो भरार्णवो यन्तु विश्वतो धप्रादो अपरीराध अभिरः दिवे दिवे
आणि शिल्पा मॅडम आणि छान आमच्या इकडे मंत्र चालू आहे. आम्हाला ब्राह्मण काकांची अजिबात गरज नाहीये.
देवानां वराधो यतं देवानां पुरातिरविनो
पिसे बाजूला थोडंसं.
शिल्पा माईक लाव त्यांना.
निवटतम् देवानां इमा वयं देवान आयुः प्रतिरन्तु जीवसे तां पूर्वयादि विराहुमहे वयं भगं विक्रमदिति दक्षमश्रीधम्मा.
ब्राह्मण काकांना माईक लाव. आम्हाला न दक्षिणा देता आज ब्राह्मण काका भेटले. रवी, इनका व्हीलचेअर घुमाने का है. चला दोरा घ्या. काका दोन मिनिटं, काका एक पाच मिनिटं थांबा.
हाँ हो,
दीर्घ श्वास घे.
त्याला मारणार आहोत सगळ्यांच्या आहोंसाठी.
करेक्ट. ये अपना ड्रेस.
आणि खरोखर अगदी संकटकाळी मदत करणं तोच खरा नवरा आहे.
अश्विनी, अश्विनी अश्विनी काय शिल्पा
प्रत्येक वेळेला साथ देणं, सपोर्ट करणं. तू ह्यांना पकड शिल्पा, ह्यांना पकड ग. थांबा थांबा, मला हळदी कुंकू वाहू दे.
हो.
आणि अशी इच्छा व्यक्त करणं ही पण खूप मोठी गोष्ट आहे.
मंगलम.
जिथं करायचं तिथंच होते ते आपोआप.
आपोआप होतेच. सोड मी.
जन्म दिला मातेने, पालन केले पितेने. भगवानरावचं नाव घेते पत्नी या नात्याने.
वा छान, मस्त.
वा वा वा, क्या बात है. परत
पकडलेला आहे.
माईकांना त्यांचा माईक.
पकडलं म्हणून म्हणून म्हणतो.
चला हात लावा मला.
काय हो
हम्म, बरोबर.
अश्विनीताई उखाणा घेणारे, सगळ्यांनी ऐका बरं का. घ्या उखाणा, तोच तुम्हाला जो आवडेल तो.
तोच ना जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, भगवानरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
मस्त.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, भगवानरावांसाठी आईबाप सोडले.
मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्ष सर्वमंगलाय
चला सुरू. ए ए ए ऐसे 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 राऊंड मारने का.
इधर से
कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीरं
चला
माझे पण राऊंड.
माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं श्रीरामचंद्रं भजे.
मला हात पकडा.
तुम्ही पुढे यायला तर लागेल.
नाही नाही, राहू दे राहू दे राहू दे.
हरे राम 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 हरे हरे, हरे
राम हरे हरे हरे
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
माझे पण फेरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण
जाऊ दे, तुला चांगला नवरा मिळेल. माईक कोणाकडे?
हे काय माझ्याकडे
कृष्ण कृष्ण हरे हरे.
एक यांच्याकडे, एक यांच्याकडे.
ब्राह्मण काकांना दे का द्राक्षणी?
ओम ओम जगनेन
त्यांना लावलंय की मी पाडलंय त्यांनी खाली.
नाही, काढून आणलं.
जगन्मय देवास्थानि धर्माणि प्रथमान्यासनं तेहनागं महिमा सतन्त्र यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः.
दोन फेरे झाले ना, तिसरा ही आहे जिद्द. आम्हाला अशा अवस्थेत सुद्धा फेरे मारायची.
ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहि मे नमो वै श्रवणाय कुर्महे समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराज वै श्रवणाय महाजं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं
चला चला, गाऊन इतका मोठा आहे संध्याताई. काकांना कटिंग करून आणायला सांगा.
बाबाकडे पण काय
राज्यं महाराजमाधिपत्यमयं समन्तपर्या ईशा सार्वभौमस्य सार्वा ईशान्दात परारात पृथिवै समुद्रपर्यन्ताय एकराय तदप्लेश श्लोको दिगिरो
बाबांकडे कॅमेरा द्या. ऑक्सिजनवर असून आम्ही मंत्र म्हणत आहोत. धर फेरे मार.
आज पूजा झाली.
मरुत परिवेष्टारो मरुतस्य वसंगृह आविशिष्य कामप्रे
मी बोलले म्हणून मॅडमने आज मला वडा आणला इथं.
इच्छा पूर्ण केली.
विश्वे देवा सभासदैति एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
तीन चार
विश्वाधारं गगनशयनं मेघवर्णां शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवन्द्यानगन्धं वन्दे विष्णु भवं सर्वलोकैकनाथं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
किती झाले? पाच ना? गुरुवे नमः.
हे का नाही आल्या ताई? तुम्ही का नाही आल्या?
अशा प्रकारे सगळ्यांनी छान वडाची पूजा केली आणि आमचे फेरे चालू आहेत. आणि खरोखर ह्यांची सगळ्यांची जिद्द हीच खूप महत्त्वाची आहे. कट करा. आणि त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी आज मी यांना सगळ्यांना घेऊन आले.
हेच नवरा पाहिजे.
योच नवरा पाहिजे.
नवरा पाहिजे
नाही, खरोखर आहे, कारण त्यांना संध्याताई झालं, अश्विनीताई झालं, त्यांची स्वतःचा एक्सपिरियन्स असा आहे की आम्ही आजारी असताना, आम्हाला पॅरालिसिस झाला असताना नवरा आमच्या मागे चोवीस तास उभा होता,
अरे भाई रो ना तू यार नाराज मत हो. किसकी याद है? हा ए ताई ए बाळा काय म्हणतो रे?
उभा होता म्हणून आम्ही इथवर म्हणजे एवढं तर
म्हणून इथपर्यंत सेंटरपर्यंत आले आणि पुढच्या ट्रीटमेंटसाठी इथे दाखल झालो आहोत.
टॉवेल. हा ये.
आणि
पुढची वटपौर्णिमा पण आम्ही अशी दणकेत साजरे करणार आहे.
झालेत मॅडम सात.
पुढच्या वर्षी आम्ही साडी घालून साजरी करणार आहे असं अश्विनीताईंचं म्हणणं आहे.
<laughs> पण कुठे साजरी केली तरी इथल्यासारखी सर येणार नाही. इथे जो आपल्यापणा आहे
कट करा. अहो कट करा, व्हिडिओ चालू आहे ना.
बरं का.
तोडायचा नसतो.
आमचे सगळी वटपौर्णिमेची पूजा
विश्वाधारं गगनशयनं मेघवर्णां शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिवन्द्यानगन्धं वंदे विष्णु भवं सर्वलोकैकनाथं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
किती झाले? पाच ना? वे नमः.
हे का नाही आल्या ताई? तुम्ही का नाही आल्या?
अशा प्रकारे सगळ्यांनी छान वडाची पूजा केली आणि आमचे फेरे चालू आहेत. आणि खरोखर ह्यांची सगळ्यांची जिद्द हीच खूप महत्त्वाची आहे. कट करा. आणि त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी आज मी यांना सगळ्यांना घेऊन आले.
हेच नवरा पाहिजे.
योच नवरा पाहिजे. नाही, खरोखर आहे, कारण त्यांना संध्याताई झालं, अश्विनीताई झालं, त्यांचे स्वतःचा एक्सपिरियन्स असा आहे की आम्ही आजारी असताना, आम्हाला पॅरालिसिस झाला असताना नवरा आमच्या मागे चोवीस तास उभा होता,
अरे भाई रो ना तू यार नाराज मत हो. किसकी याद आहे? हा ए ताई, ए बाळा काय म्हणतो रे?
उभा होता म्हणून आम्ही इथवर म्हणजे
म्हणून इथपर्यंत सेंटरपर्यंत आले आणि पुढच्या ट्रीटमेंटसाठी इथे दाखल झालो आहोत.
टॉवेल. हा ये.
आणि
पुढची वटपौर्णिमा पण आम्ही अशी दणकेत साजरे करणार आहे.
आलेत मॅडम सात.
पुढच्या वर्षी आम्ही साडी घालून साजरी करणार आहे असं अश्विनीताईंचं म्हणणं आहे.
पण कुठे साजरी केली तरी इथल्यासारखी सर येणार नाही. इथे जो आपल्यापणा आहे
कट करा. अहो कट करा, व्हिडिओ चालू आहे ना.
बरं का.
तोडायचा नसतो.
आमचे सगळी वटपौर्णिमेची ना विचारा बरं, बीवी की याद आ रही है?
बीवी की याद आ रही है, घर की याद आ रही है, ऑफिस की याद आ रही है. ऐसा कार्यक्रम देखने के बाद ऐसा कार्यक्रम देखने के बाद किसी की याद आएंगी नहीं तो इतनी देर उनकी क्यों.
किसकी याद आ रही है? एक लास्ट लास्ट फेरी हो गई. ए रवि, तुझे भी अगले साल हो तेरी अगली जन्म बीवी मिलने वाली है, तू भी फेरा मार रहे,
शेख भाई, हाँ शेख भाई, ऐसा कार्यक्रम देखने के बाद ये रोज मुंडी नीचे जाने वाली आदमी आज मुंडी उठेकर आग में से पानी आ रहा है.
लेकिन अगले अगले इयर्स अभी अ, अगले इयर्स नहीं, अगले जन्म, सात जन्म हो भी, सात जन्म.
पीछा नहीं छोड़ने वाले.
अरे जन्म जन्म का साथ है तुम्हारा हमारा तुम्हारा हमारा.
हमारा ओ देवाचं गाणं म्हणा.
मग परमेश्वराला सांगतो, अरे देना है तो दीजिए जन्म जन्म न साथ.
चला, सात फेरे अशा प्रकारे पूर्ण झाले. दिवा लाव, दिवा गेला काडीपेटी.
ती परमेश्वराला म्हणते द्यायचं असेल तर हात नवरा दे, पण सात जन्मासाठी.
अशी सर.
थांबवा ना जरा, तिथेच बसवते त्यांना, दोन मिनिट घे.
ए ज्यांचे ज्यांचा नाश्ता राहिले ते घ्या.
हो मॅडम आता काढू का?
अशा प्रकारे आमची छान पूजा संपूर्ण झाली. शिल्पा त्यांचा माईक दे.
हे घे माईक घे, ए बाळा माईक घे.
आणि खरोखर ही निष्ठा असणं खूप गरजेचं आहे. अशा प्रकारे आम्ही पूजा केली आणि ह्या झाडाचं वृक्षारोपण आम्ही आमच्या इथे टेकडी आहे वारजेला, तर त्या टेकडीवर आम्ही हे लावणार आहोत.
गाणं पण.
ओ फोटो काढा.
एकच मिनिट, अश्विनी बाजूला हो.
घडू देत आणि आमच्यासारखे
धन्यवाद अश्विनी ताई. आणि लवकर, माझी इच्छा आहे लवकर चालायला लागू दे तुम्ही. आम्ही आंबे आणले नाही आज, विसरलो, मी संध्याकाळी आणून देईल.
तुम्हाला हळदी कुंकू मॅडम, हे उचला तांदूळ सांडून उगाच ते सारखं सारखं झाडू मारायला लागतं त्यांना.
हम्म. अश्विनी, हळदी कुंकू लाव सगळ्यांना आणि पाया पड सगळ्यांच्या. ही आहे अश्विनी आणि आज हिनीही पूजा केली आहे. पण सगळ्यात वाईट गोष्ट अशी आहे सगळ्यात वाईट गोष्ट अशी आहे की ती ब कित्येक वर्ष मनोरुग्ण आहे, तिला दोन मुलंही झाली आहेत, पण फॅमिली एक्सेप्ट करत नाही का तर ती मनोरुग्ण आहे.
तू पण बोल थोडंसं.
आणि त्यामुळे आज ती शांतीबनमध्ये आम्ही तिला बऱ्याच वर्षापासून सांभाळत आहोत. अशा प्रकारे ही आमची अश्विनी ते आज तिनेही पूजा केली, कारण ती मनोरुग्ण आहे म्हणून नवऱ्याने तिला एक्सेप्ट केलं नाही आहे. आणि आज दोन मुलं झाल्यानंतर आज तिचा तो तिरस्कार करत आहे, ही चुकीची गोष्ट आहे. पण आता याच्यामध्ये आपण काहीच करू शकत नाही, फक्त मी तिला मदत करू शकते, सपोर्ट करू शकते आणि तिचा निवारा करण्याचं काम करू शकते. अशी आमची अश्विनी आहे, हो ना? आज तिनेही पूजा केली, त्याला ती नको आहे पण अश्विनीला तिचा नवरा हवा आहे.
तुझं तो पाय
<laughs>
अश्विनी, आपण तुझं लग्न दुसरं लावू.
नको नको, दुसरा कशावरनं चांगला मिळेल, एक आहे तोच असा आहे.
नको नको सर.
एकदा पोळला आणि परत भाजायचं कशाला.
हा बरोबर.
आज वटपौर्णिमा, आज पॅरलेस झाल्यामुळे मला वटपौर्णिमा करता येत नव्हतं, पण माझ्या आमच्या आम्ही जिथे ॲडमिट आहे त्या मॅडम त्यांनी आमची ही एक, मी फक्त बोलले की मला वडाची पूजा करायची, त्यांनी स्वतः वडाचं झाड इथं आणून पूजा करून आमच्याकडनं आमच्याकडनं पूजा करून घेतली. मी खूप आभारी आहे त्यांची, ते पूर्ण केलं त्याने.
Thank you. त्यांची मनापासून इच्छा होती की आम्ही पूजा कशी करायची आणि कुठे जायचं, म्हणून मीच इथे झाड घेऊन आले आणि आता ते वृक्षारोपण म्हणून आम्ही झाड लावणार आहोत.
Thank you madam.
आणि thank you so much. लवकर बरे व्हा आणि असंच चाला पुढच्या वर्षी. धन्यवाद.
गुरुदेव दत्त दत्त दत्त. अरे
आणि तुमच्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो, तुम्ही लवकर चालायला लागो आणि घरी जाओ, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना. अशा प्रकारे आपला प्रोग्राम संपन्न झाला. आता तुम्ही नाश्ता घ्या. तर थर्मसमध्ये चहा आहे, चाय दे दो सबको.
हा, वा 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 वा.
चला आता आम्ही नाश्ता करतो मॅडम.
तुमच्यापेक्षा मी आणि मी तुमच्या मुलीसारखी आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आम्हाला असंच प्रोत्साहन द्या.
सबस्क्राईब करा आणि नक्की येऊन शांतीबनला भेट द्या आमच्या.
आणि खास अश्विनी ताईंना भेटायला एक नंबर.
हो मॅडम, मॅडम पुजारी आणि त्यांना आज खूप बघा शेवटी कोणा काय असते.
आज खूप इमोशनल होऊन दादा रडत आहे.
हा खाली रो- काय मुंडी खाली असती.
बायकोची आठवण येते हो ना?
येस.
कोणाची आठवण येते? रडायला काय झालं?
मग मी बाई
मग रडताय के?
रडू दे त्यांना, मनसोक्त रडू देत.
मुंह मिठा करो. ताई तुम्ही दोन घास घ्या.
Thank you, धन्यवाद.
okay घे.